दाखव आम्हाला चड्ड्या दाखव. हं, सांग तुला किती नंबरची चड्डी लागते? नव्वद. बे तुला ऐंशी नंबरची चड्डी पुरी टापोटीप फिट होईल. पाहिलं का दाजी, दोन दिवसात पुरा काम शिकला हा पोरगा.
तर चांगला आहे ना बे, तू तर घरी पस्तूर निसता झोपून राहतेस.
दाजी दोन शब्द चांगले का बोललो तुम्ही, माझ्या डोक्यावर नका चढा. ए डेंग्या दाखव ना चड्ड्या. कशी दाखवू? Plain, printed, half cut, full cut.
अरे बायाची चड्डी दे डेंग्या.
हा बायाची चड्डी लावते का जी भाऊजी? मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा ट्रिपला गेलो तर याला बाथरूम मध्ये मी ना पाहिलं होतं, माकू बायाची चड्डी लावून होता. माझा पारा नको सणकवा बापू. दाजी येती माझी मजाक करायला आणला का तुम्ही? हे घे गण्या भाऊ तुझ्यासाठी चड्डी, टापोटी फिट होईल ना तुझ्यावर सुटही होईल. काऊन बे डेंग्या जास्त शेपारलास का बे तू? साल्या मी बाई हो का बे? ते बायाची कटवाली चड्डी दाखवून राहिलास तर मला. काऊन हे नाही आवडली का तुले? बर मग हे घे तुला माणसाची चड्डी. म्हणजे आता मी माणूस झालो का बे? मले माणसाची चड्डी दाखवतेस तर?
गण्या मग तू एक काम कर, आपल्या बहिणीचे परकरच गुंजो. घुबडा तू माणसात आहेस, तुला माणसाची नाही तर का जनावराची चड्डी दाखवल का?